नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्याकडे बघा मार्गशीर्ष गुरुवारी विधिवत पूजा केली जाते किंवा आपल्या मा एक माता भगिनी गुरुवारी उपवास करून माता लक्ष्मीची पूजा मांडली जाते. आपल्या इकडे हिंदू धर्मामध्ये खूप साऱ्या माता भगिनी हे व्रत व अगदी मनोभावे करतात आणि या व्रताची कथा प्रत्येक गुरुवारी वाचली जाते, पूजा मांडून वाचली जाते. त्याचबरोबर आता शेवटचा गुरुवार येत आहे. जर तुम्ही शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी जर तुम्ही एका एकादशी पण येत आहे तर या दिवशी व कुंकुमार्चन जर केलं, लक्ष्मीमातेला तुम्ही जर कुंकुमार्चन केलं त्याचे खूप चांगले फायदे आहेत. आणि कुंकुमार्चन का करावं, कोणी करावं, कधी करावं आणि एकादशी आहे मग करावे की नाही, किंवा जर कुठल्या माता भगिनींना अडचण असेल, काही त अडचणी असतील तर मग त्यांनी कधी करावे, याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हीसुद्धा लक्ष्मी मातेचं व्रत करत असाल, विधिवत पूजा मांडत असाल तर तुम्हाला याचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी तुम्ही आवर्जून शेवटच्या गुरुवारी लक्ष्मी मातेला कुंकू मार्चन करा. ते कसे करायचे ते संपूर्ण माहिती मी पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओवर अगदी कंटिन्यू ब बनून राहा. पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओला एक लाईक करा, शे अजून जास्त माता भगिनीपर्यंत शेअर करा आणि जे कोणी कुं कुंकू मार्चन करणार असेल त्यांनी कमेंट करा किंवा जर काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग आपल्या मेन विषयाला सुरुवात करूयात. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कुंकू हळदी कुंकवाला खूप महत्त्व आहे, खूप मान आहे. कारण की कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. त्यामुळे देवी मातेला तुम्ही आवर्जून कुंकू मार्चन करायचं. म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. जर तुम्ही जर व्रत करताय, पूजा करताय तर आवर्जून तुम्ही हे कुंकुमार्चन केलं ना, तुमची कुठलीही इच्छा असू दे तुमच्या शीघ्र प्राप्त होते आणि देवीची कृपा तुमच्यावरती लगेच होते. त्यामुळे आवर्जून कुंकुमार्चन करायचं. तर कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला कुंकू कसला हवं आहे? कुंकुमार्चन करण्यासाठी कुंकू आपल्याला हळदीपासून जे कुंकू बनलेलं असतं तेच कुंकू आपल्याला शुद्ध कुंकू हवं असतं. तर हे कसं करायचं आणि कधी करायचं? तर सर्वात अगोदर देवीची आपण पूजा मांडून घ्यायची आणि देवीचा नाम जप करत करत एक चिमूटभर कुंकू हातामध्ये घ्यायचं आणि कुंकू देवीच्या चरणांपासून सुरू करून ते तिच्या डोक्यापर्यंत व्हायचं असतं. तुमच्या लक्षात आलं असेल की देवीच्या खाली पायापासून ते वरती डोक्यापर्यंत हे कुंकू व्हायचं असतं. अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. तर कुंकुमार्चन म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की देवीला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय.
आता देवीला आंघोळ घालायची कुंकवाने म्हणजे काय, तर ओलं कुंकू करून देवीला आपण अभिषेक करतो आंघोळ, तशी आंघोळ नाही, तर कोरडं कुंकू तुम्ही चिमटीमध्ये घेऊन तुम्ही देवी मातेला चरणांपासून वरती डोक्यांपर्यंत उलटं तुम्ही कुंकू मार्चन करायचं असतं. आणि हे कुंकू तुम्ही कसं वापरायचं, कधी वापरायचं हे विषय पण मी पुढे सांगणार आहे. तर काही माता भगिनींना बघा अडचण असते तर करू शकत नाही आपण, तर ते घरच्या सुवासिनीनंच कुंकू मार्चन करायचं असतं. तर ते कसं करायचं, तर तुम्ही कधी करू शकता, तर बघा कुठल्याही पौर्णिमेला कुंकू मार्चन करण्यासाठी पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार आणि मार्गशीर्षचा गुरुवार अशा विशेष दिवसांची निवड तुम्ही करा. या कुठल्याही दिवशी तुम्ही कुंकू मार्चन करू शकता. विशेष करून या दिवशी तुम्ही कुंकू मार्चन करा किंवा घरात जर तुम्ही नवीन लक्ष्मी देवीची जर मूर्ती आणली असेल तर त्या मूर्तीला सुरुवातीला एकदा कुंकू मार्चन करायचं. त्यामुळे मूर्तीतील जे देवत्व असतं ते जागृत होतं आणि विशेषतः नवरात्रीत हा हे कुंकू मार्चन आवर्जून करायचं. नवरात्रीमध्ये तर तुम्ही आवर्जून कुंकू मार्चन करायचंच करायचं, पण ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मी मातेची नवीन मूर्ती घरामध्ये आणता त्यावेळेस पण तिचं कुंकू मार्चन करायचं असतं. आणि ज्या माता भगिनी गुरुवार शेवटच्या गुरुवारी कुंकू मार्चन करू शकत नाही त्यांनी जे मी दिवस सांगितले या दिवशी तुम्ही कधीही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जे कुंकू मार्चन करता या कुंकवामध्ये देवीचं शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीला मूर्ती देवीच्या मूर्तीला किंवा देवीचं देवीला कुंकू मार्चन केल्यावर ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तित्व कुंकवात येते. त्या देवीतील जे जागृत शक्तित्व आहे ते कुंकवात येते. नंतर ते कुंकू तुम्ही आपण लावलं तर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. त्यामुळे अशा प्रकारे कुंकू मार्चन करून अर्पण केलेलं जे आपण कुंकू आहे, देवीला जे अर्पण कुंकू मार्चन केलेलं आहे ते एका डबेत किंवा एका पुडीमध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे. आणि कुंकू मार्चन केलेलं जे कुंकू असतं ते कुंकू आपल्याला परत पूजेसाठी वापरायचं नसतं. तर तुम्ही देवीच्या ज्या लक्ष्मी पू जेव्हा जीव घालणार, सुवासनी क कुमारिका जीव घालणार त्यांना तुम्ही लावलं. जर तुम्ही लक्ष्मी व्रत लक्ष्मी व्रत करत असाल गुरुवारच्या दिवशी आवर्जून कुंकू मार्चन करायला अजिबात विसरायचं नाही. कुंकू मार्चन करायचं, त्याचे खूप चांगले फायदे आहेत. ते कुंकू मार्चन आपण कुंकू स्वतःसाठी सुद्धा लावू शकतो, फक्त ते आपल्याला इतरत्र टाकायचं नाही किंवा कोणाला द्यायचं नसतं, कारण की ते आपल्या लक्ष्मीचा एक आशीर्वाद असतो आणि त्याच्यावरती खूप चांगल्या लहरी असतात. त्यामुळे ते कुंकू आपण आपल्या देवपूजे प मध्ये पण वापरायचं नाही, ते फक्त आपल्याला लावण्यासाठी वापरायचं. ते कुंकू जेव्हा तुम्ही कपाळी लावता त्यामुळे देवीची शक्ती असते, त्यामुळे तुमचं ते वाईट न गोष्टींपासून संरक्षण होतं. त्यामुळे एक आवर्जून गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही लक्ष्मी मातेला कुंकू मार्चन करा. आता हे कुंकू मार्चन कसं करायचं याविषयी पण सांगितलेलं आहे, कोणी करायचं किंवा काही ना अडचण आहे त्यांनी कधी करायचं याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला जर काही अजून अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि या शेवटच्या गुरुवारी बघा, मार्गशीर्ष महिना अतिशय शुभ मानला जातो किंवा श्रावण महिन्या इतकंच महत्त्व या महिन्यालासुद्धा असतं, मार्गशीर्ष महिन्याला. तर मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे आणि शेवटचा गुरुवार आहे. तुम्ही शेवटच्या गुरुवारी कुंकू मार्चन करायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही अगोदरच गुरुवारी केला असेल तर ठीक आहे, पण ज्या कोणी माता भगिनींना आत्तापर्यंत कुंकू मार्चन मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं नसेल तर नक्की आवर्जून तुम्ही कुंकू मार्चन लक्ष्मी मातेला करा. आणि या दिवशी जी तुम्ही सुवासनी म्हणून ज्या काही पाच कन्या घालणार आहात, सात सुवासनी, पाच सुवासनी, जे काही तुम्ही जेवू घालणार आहात, खाऊ घालणार आहे, त्यांना हे आवर्जून लावायचं आहे. आणि उद्यापन एकादश आहे, तुम्हाला वाटणार की एकादशीला कसं कुंकू मार्चन करायचं, चालतं. एकादशी दिवशीसुद्धा तुम्ही कुंकू मार्चन केलं तरी चालतं. फक्त कुंकू मार्चन केल्यावरती आपल्याला देवीची आरती करायची आणि सुवासनी जेवू घालायचे आहेत. त्या या एकादशीला घातल्या सुवासनी जेवू तरी चालतात, काहीच अडचण नसते. फक्त ज्यांची एकादश आहे त्यांनी फक्त नैवेद्य दाखवायचा, सुवासनी जेवू घालायच्या आणि नेहमीप्रमाणे तुम्ही एकादश सोडतात त्यावेळेस एकादश सोडायची आहे. पण देवीला नैवेद्य दाखवून तुम्ही ज्या का पाच कन्या सुवासनी जे काही जेवू घालणारे, जे काही विधिवत आपलं आहे लक्ष्मी मातेच्या व्रताचं, त्याचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की एकादश असतानासुद्धा तुम्ही उद्यापन कसं करायचं, कुंकू मार्चन कसं करायचं, सगळ्या गोष्टींची मला वाटतं की मी पुरेपूर माहिती दिलेली आहे. आशा करते की ही माहिती तुम्हाला समजली असेल. नसेल समजली कमेंटमध्ये नक्की विचारा. तर झालेली माहिती माता लक्ष्मी चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करून नेहमी तुम्हाला आनंदात ठेवो. तुमच्या घरी सतत ऐश्वर आनंद नांदो.